धुळ्यातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांची धडक मोहीम, स्कूल बस चालकांची अचानक ब्रेथ अनालायझरद्वारे तपासणी. धुळे जिल्ह्यात शालेय विद्यार्थ्यांचा प्रवास सुरक्षित असावा यासाठी स्वतः पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पुढाकार घेत एक विशेष मोहीम हाती घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर आज धुळे वाहतूक शाखेने शहरातील पोद्दार, नेताजी, चावरा व SVKM या चार प्रमुख शाळांमध्ये शाळा सुटण्याच्या वेळी अचानक जाऊन 42 स्कूल बस चालकांची ब्रेथ अनालायझर मशीनद्वारे तपासणी केली. अनेकदा चालक किंवा क्लीनर अंमली पदार्थांचे सेवन करून गाडी चालवत असल्याचा संशय असतो, म्हणूनच ही खबरदारी घेण्यात आली आहे. केवळ तपासणीच नाही, तर पोलिसांच्या पथकाने मुख्याध्यापकांच्या साक्षीने चालकांना वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत आणि बसचे फिटनेस प्रमाणपत्र अद्ययावत ठेवण्याबाबत कडक सूचना दिल्या आहेत. विशेष म्हणजे यापुढे आता शालेय रिक्षा चालकांचीही अशाच प्रकारे अचानक तपासणी केली जाणार असून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्यांवर आणि नियमांकडे कानाडोळा करणाऱ्या शाळा प्रशासनावर थेट गुन्हे दाखल करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रशांत महाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा. धुळे शहरातील विद्यार्थ्यांचा, शालेय विद्यार्थ्यांचा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे साहेब यांच्या आदेशान्वये माननीय अपर पोलीस अधीक्षक देवरे साहेब, माननीय DYSP साहेब उपासे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी वाहतूक शाखेने शहरातील Poddar International School, Netaji Day School, Chhawra International School, SVKM School या स्कूलला अचानक भेटी दिल्या आणि भेटी देऊन चालकांची अचानक तपासणी करण्यात आली. त्यामध्ये ब्रेथ अनालायझर मशीनच्या साहाय्याने त्यांची अल्कोहोल तपासणी केली. तसेच त्यांना माननीय मुख्याध्यापक यांच्या समक्ष मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये कुणीही वाहतूक नियमांचं उल्लंघन करून कुठलाही अपघात होणार नाही याबाबत त्यांना स्ट्रिक्ट बजावणी करण्यात आलेली आहे. तसेच यापुढे वारंवार ही तपासणी होणार आहे याबद्दलही त्यांना सांगण्यात आलेलं आहे. यापुढे कुणीही वाहतूक नियमांचे उल्लंघन करणार नाही. यामध्ये रिक्षा चालक, पुढची मोहीम रिक्षा चालक यांच्यावर घेण्यात येणार आहे. तर रिक्षा चालकांची मोहीममध्ये कोणीही वाहतूक नियम मोडणार नाही याबाबत सांगण्यात येत आहे. तरी कोणीही शालेय विद्यार्थ्यांचा हे करत असताना वाहतूक नियम मोडल्यास त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.